ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख महापालिकांमध्ये भाजप सत्तेवर येणार असून काँग्रेस राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी या महापालिकेत भारतीय जनता पक्ष सत्तेवर येणार असं अंदाज वर्तवण्यात येत आहेत. त्यामुळे या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी यांचा सपशेल पराभव झाल्याची चर्चा केली जाते. एकीकडं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नक्की कोण सत्तेत येणार याचे वेगळे वेगळे एक्झिट पोल येत आहेत, परंतु काही लोकांचे एक्झिट पोल थेट भाजपचा विजय दर्शवतात. नेमकं या ठिकाणी काय होणार हे आता आपण पाहू. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात कमळ फुलणार असून एकाही ठिकाणी काँग्रेस किंवा राष्ट्रवादी सत्तेत येऊ शकणार नाही असा एक्झिट पोल विविध वृत्तवाहिन्यांचा आणि पेपर्सचा दिसतोय, म्हणजेच वर्तमानपत्राचा. या पोलनुसार उपमुख्यमंत्री Ajit pawar, खासदार प्रणिती शिंदे, खासदार विशाल पाटील, आमदार सतेज पाटील, विश्वजित कदम यांना धक्का बसण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांसाठी आज चुरशीने मतदान झाले. मात्र सर्वाधिक लक्ष मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड या महापालिकांकडे लागलं होतं, कारण या ठिकाणी मोठी चुरस दिसून आली होती. महायुतीमधील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये विरोधात लढत होते. त्यामुळे मुंबईबरोबरच पुणे, पिंपरी चिंचवडकर राज्याचं लक्ष लागलं होतं. पुण्यात महापालिकेच्या एकशे पासष्ट जागांपैकी पैकी भारतीय जनता पक्ष सर्वाधिक म्हणजे सत्तर जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. प्रचारादरम्यान झालेल्या आरोप प्रत्यारोपामुळे Ajit pawar हे भाजपाला धक्का देतील अशी हवा तयार झाली होती. मात्र पुण्यात भाजप सत्ता राखून राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का देणार असा अंदाज आता वर्तवण्यात येतोय. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पंचावन्न, शरद पवारांची राष्ट्रवादी दहा, शिंदे सेना बारा, काँग्रेस आठ, ठाकरे सेना पाच, मनसे दोन आणि इतरांना तीन जागा मिळण्याचा अंदाज पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. त्यामुळे अजितदादांचे पुण्यात सत्ता स्थापनाचे स्वप्न भंगण्याची चिन्ह या पोलनुसार वर्तवली जाते. पिंपरी चिंचवडमध्ये Ajit pawar आणि भाजपमध्ये अत्यंत अटीतटीची लढाई झाली. मात्र या लढाईत भाजप सत्तर जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरलाय. राष्ट्रवादी काँग्रेसला बेचाळीस, शरद पवारांची राष्ट्रवादी सात, शिंदे सेना पाच, मनसे दोन, ठाकरे सेना दोन असे पक्षीय बलाबल वर्तवण्यात आले. त्यामुळे पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना सत्ता स्थापन करण्यात अपयश येण्याची शक्यता या पोलनुसार व्यक्त करण्यात आली आहे. तर सोलापुरात भाजप बासष्ट जागा जिंकून सत्तेवर येण्याचा अंदाज मतदानानंतर काल चाचणीत व्यक्त करण्यात आलेला. त्यानंतर शिंदे सेना पंधरा, काँग्रेस बारा, राष्ट्रवादी काँग्रेस चार, एम I am तीन, ठाकरे सेना दोन, शरद पवारांची राष्ट्रवादी एक तर इतरांना तीन जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भाजप गेल्या वेळीची सत्ता राखणार हे यावरून दिसून येते. मागील निवडणुकीत कोल्हापुरात काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती. यावेळी काँग्रेस सर्वाधिक चौतीस जागा जिंकणार असल्याचा दावा पोलमध्ये करण्यात आलेला आहे. भाजप एकवीस, शिंदे सेना पंधरा, राष्ट्रवादी सात, ठाकरे सेना दोन तर जनसुराज्य पक्ष दोन जागा जिंकेल असा अंदाज कोल्हापुरातून वर्तवण्यात येतोय. मात्र महायुतीमधील भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी आणि जनसुराज्य पक्ष हे तीन पक्ष एकत्र येऊन पंचेचाळीस जागांसह कोल्हापूरमध्ये सत्ता स्थापनेचा दावा करण्याची दाट शक्यता आहे. वळूया राजकारणाच्या पटलावरचा मोठा जिल्हा म्हणजे सांगली जिल्हा. सांगलीत मागील निवडणुकीत भाजपाला सत्ता मिळाली होती. मात्र महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर सांगली महापालिकेत काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आली होती. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीला धक्का देत भाजप सत्ता स्थापनेचा दावा करणार हे आता निश्चित झाले. भाजपाला सर्वाधिक अडतीस, काँग्रेस सोळा, राष्ट्रवादी दहा, शिंदेसेना चार, पवारांची दहा जागा जिंकणार असल्याचा अंदाज मतदानानंतर चाचणीत वर्तवण्यात आलाय. इच इचलकरंजी महापालिकेत पस्तीस जागा जिंकून सत्ता स्थापन करणार हे आता निश्चित झालंय. भाजपा पस्तीस, शिंदे सेना पाच, राष्ट्रवादी काँग्रेस दोन, काँग्रेस पाच, शरद पवारांची तुतारी राष्ट्रवादी दहा तर मँचेस्टर आघाडीला सात जागा मिळणार आहे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पश्चिम महाराष्ट्रातील सहापैकी सहा महापालिकांवर भारतीय जनता पक्षाची शिंदे सेना आणि राष्ट्रवादीच्या मदतीनं सत्ता येण्याचा अंदाज पोलमध्ये वर्तवण्यात आला आहे. महापालिका निवडणुकीत उपमुख्यमंत्री Ajit pawar, आमदार सतेज पाटील, आमदार विश्वजित कदम, खासदार प्रणिती शिंदे, खासदार विशाल पाटील हे फेल ठरले आहेत. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात कमळ फुलणार असा अंदाज या ठिकाणी एकूणच वृत्तवाहिन्यांनी आणि अनेक वृत्तपत्रांनी दिलेला आहे. का वाटतंय दर्शक हो, नेमका महाराष्ट्रात भाजपाची सत्ता येणार का? आपली कमेंट जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी.